श्रोते हो नमस्कार. Gulmohar या कार्यक्रमात आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे या या स्वागत आहे. श्रोते हो, पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, उन्हाड अल्लड वारा, नारळी पोफळी शिरल्या आभाळी, वाळूत चांदण चुरा. किती सुंदर ही कविता आहे. यात निसर्गाचं असं अप्रतिम रूप गुरु ठाकूर यांनी रेखाटलंय. तर श्रोते हो, नारळी पोफळी शिरल्या आभाळी यातून काय दिसतं की असा एक सुंदरसा समुद्रकिनारा लाभलेला या कोकणात गेल्यानंतर प्रत्येक जण या निसर्गात हरवून जातो. सकाळ, संध्याकाळ आणि रात्र या तीनही वेळात कोकण एक वेगळ्याच रूपात आपल्याला भेटत असतं. चहूबाजूंनी वेढलेली हिरवीगार झाडं, नारळ सुपारी आंब्या फणसाची बागं, वातावरणातला तो गारवा. श्रोते हो, गजबजलेल्या आपल्या या शहरात कुठेतरी लुप्त होत जाणाऱ्या या चांदण्या तुम्ही इथे कोकणात रात्री समुद्रकिनारी बसून जर आकाशाकडे न्याहालत ना, तर या चांदण्यांची जत्रा भरलेली तुम्हाला दिसेल. आणि पौर्णिमेच्या चंद्राच्या प्रकाशाचं प्रतिबिंब समुद्राच्या पाण्यात इतकं सुंदर असं पडलेलं असतं की तो अनुभव प्रत्यक्षात बघितल्यावरच आपण असा त्याचा आनंद घेऊ शकतो. तर श्रोते, एखादा फोकस लाईट जर तुमच्या चेहऱ्यावर पडला आणि तेव्हा तो त्यामुळे कसं तुमचा चेहरा असा चकाकतो, अगदी तसंच समुद्राचं पाणी जेव्हा चंद्राचा तो प्रकाश त्या समुद्राच्या पाण्यात पडतो तेव्हा ते पाणी असं खूप चकाकतं, ते रूपच वेगळं असतं. श्रोते हो, समुद्र आणि चंद्राचा हा संगम होताना प्रत्यक्षात आपण बघतोय असं आपल्याला वाटतं. तर श्रोते हो, तुम्हाला आता वाटत असेल की ही मी जे काही तुम्हाला सांगते ही चर्चा नेमकी कशाबद्दल आहे किंवा आपला विषय काय आहे. अर्थात आपण खाद्यपदार्थांबद्दल बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत, तर आपण खाद्यपदार्थांकडे वळणार आहोतच. पण श्रोते हो, निसर्ग आणि कोकणाचं नातं सोबत खाद्यपदार्थ ही जी साखळी आहे ना, ही अशी घट्ट बांधली गेली की कोकण हे नाव घेताच आंबा, नारळ आणि असं हिरवी थंडगार अशी वृक्ष आपसुकच आपल्या डोळ्यासमोर येतात ना. आणि असा हा हिरवागार निसर्ग कायमच आकर्षण ठरलेला आहे, है ना श्रोते हो. तर श्रोते हो, विदर्भापासून कोकणापर्यंत विखुरलेल्या महाराष्ट्रीय संस्कृतीची आगळी वेगळी ओळख आपल्याला बरेचदा खाद्यपदार्थांमुळे सुद्धा होत असते. तर विदर्भापासून कोकणापर्यंत जेवणाच्या पद्धतीसुद्धा आता बऱ्याच बदललेल्या आहेत. विदर्भातलं जेवण कसं तिखट, चमचमीत आणि मसालेदार आपण असं म्हणतो तसं असतं. जस जसं की सावजीचं चिकन आणि मटण हे इथे प्रसिद्ध आहे. असं झणझणीत आणि तिखट असतं. याच्या कोथिंबीर वडी वडी ज्याला आपण सांबार वडी म्हणतो आणि तर्री पोहा.
तर श्रोते, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा इथलं जेवणसुद्धा थोडं चमचमीत आणि तिखट आहे, पण इथे मुख्यतः जवस, तीळ, शेंगदाणा यांचा भरपूर वापर होतो. शेंगाची चटणी इथे प्रसिद्ध आहे. याशिवाय खानदेशी भाषा म्हणजे अहिराणी. अहिराणी हा पदार्थ तिखट असला ना तरी वेगळेपण जपणारा आहे. जसं शेवभाजी, बट्टी, शेंगदाण्याची पातळ अशी चटणी आणि भाकरी, तुरीच्या शेंगा, उडीद डाळीचे पुऱ्यांसारखे दिसणारे वडे हे इथले खास पदार्थ आहे. इथे वांग्याची भाजीसुद्धा प्रसिद्ध असून आणि त्याची करण्याची पद्धतही वेगळी आहे. पश्चिम महाराष्ट्रातली कोल्हापूर जिल्हा इथली लवंगी मिरची, तांबडा पांढरा रस्सा याकरिता प्रसिद्ध आहे. तर श्रोते हो, जसं आपण काही ठराविक पदार्थाने त्या त्या शहराला, गावाला ओळखतो ना, तसंच नागपूर म्हणलं की सावजीचं चिकन मटण याच्या यासाठी प्रसिद्ध आहे. खानदेशातलं भरीत, कोकणातले मासे, पुण्यातली पुणेरी मिसळ, कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा, पुण्यातला बटाटेवडा, मस्तानी मिसळ. जेव्हा स आपण मुंबईहून पुण्याला जाताना किंवा पुण्याहून मुंबईला येताना बरेचसे असे फूड मॉल्स लागतात. इथे थांबल्यावर आव आवर्जून आपण मस्तानी मिसळ, दही कचोरी स्पेशल हे पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा करू शकता. तर श्रोते हो, आता बघ आपण सगळीकडे बघतोय की खाण्याची नुसती चंगळ दिसून येते. त्यामुळे इकडे मुंबईला ठिकठिकाणी टपऱ्यापासून तर मोठमोठे हॉटेल्सपर्यंत सगळेच पदार्थ उपलब्ध आहेत. त्यामुळे गेटवे ऑफ इंडिया असू दे, चौपाटी, या सगळ्या ठिकाणी खायला आपल्याला भरपूर व्हेरायटीज मिळतात. आणि खाऊ गल्लीसुद्धा आहे, तिथे तर स्नॅक्सच्या खूप व्हेरायटीज आपल्याला भेटतील. तर श्रोते हो, आपण कोकणाबद्दलची चर्चा केली होती, तर कोकण येथील सिंधुदुर्ग आणि मालवण या ठिकाणी आंबोळी, घावण, चटणी, मासे हे पदार्थ आपल्याला मिळतात. आणि थाली जर आपण कधी मागवली तर थालीमध्ये तुम्हाला छानसा असा क्रॅब मसाला, जवळा मसाला आहे, तांदळाची भाकर आहे, पॉम्फ्रेट फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, प्रॉन्स फ्राय आहे, सोलकढी, चिकन करी, असा वाफालेला छान साधा भात, अशी संपूर्ण थाळी सजवलेली असते. आणि तेव्हा ही थाळी अशी पूर्ण बघून आपल्या तोंडाला सुद्धा पाणी सुटतं. तर असू दे श्रोते हो, सोलकढी, डाळिंबीची उसळ, नारळी भात, माशापासून केलेले पदार्थ हे कोकणाचे खास वैशिष्ट्य आहे. उत्तर कोकणात नारळाचा चव, दूध आणि कच्चे नारळ वाटून पदार्थामध्ये घालतात. तर दक्षिण कोकणात कांदा, खोबरं वेगवेगळे भाजून त्यांचं झणझणीत वाटण तयार करतात. तर श्रोते हो, असा हा आपला महाराष्ट्र सर्वांग सुंदर खाद्यरसाने नटलेला आहे.
तर हा असंच याला आपण नटलेला असं उगाच म्हणत नाही. तर श्रोते, महाराष्ट्रातील पक्वान्न म्हणजे चवीचा हा खजिनाच आहे. खाद्यसंस्कृती थाळीशिवाय तर अपूर्णच आहे. थाळीतील प्रत्येक पदार्थांचं स्वतःचं असं एक स्थान आहे, वैशिष्ट्य आहे आणि त्यांची जागा देखील या थाळीमध्ये ठरलेली असते. याशिवाय कोण प्रत्येक जो पदार्थ आहे तो कसा वाढायचा आणि त्याचा क्रम काय आहे हे सुद्धा ठरलेलं असतं बरं का. आणि त्याप्रमाणे त्याची ठेवण असते ताटामध्ये. तर तुम्हाला हा पदार्थ कसा वाढलेला असतो आणि कशा क्रमाने खायचं असतं हे जाणून घ्यायचं असेल, चला तर मग ऐकूयात. थाळीच्या सर्वात वरच्या बाजूला मीठ आणि त्याच्या खाली डाव्या बाजूला क्रमाक्रमाने लिंबाची फोड, चटणी, कोशिंबीर, लोणचे, पापड कुरड्या. तर उजव्या बाजूला खाली तीन वाट्यात मठ्ठा, आमटी, कढी, पातळ भाजी म्हणा किंवा त्याखाली सुकी भाजी अशी तोंडी लावणी असतात. पापडाच्या खाली मग भजी, वडे असे पदार्थ ठेवतात. ताटाच्या मध्यभागी गोड पदार्थ आणि अगदी त्याच्या जरा खाली बाजूला वरण भात असं असतं आणि पांढरा शुभ्र भात आणि पिवळं धम्मक असं वरण. तर श्रोते हो, असं किंचित जरा बाजूला थोडीशी जागा असते, तिथे चमचाभर खीर किंवा पुरण वाढायची सुद्धा पद्धत आहे. असं हे सजवलेले ता ताट आणि त्या ताटाभोवती काढलेली रांगोळी असं बघून मन कसं प्रसन्न होतं. आणि आत्ता जर तुम्ही ते सगळं जे काही मी वर्णन केलं आहे आणि तुमच्या डोळ्यासमोर जर ते चित्र उभं झालेलं असेल तर तुम्हालाही तोंडाला आता पाणी सुटलेलं असेल. तर आता बघूयात की क्रमाक्रमाने ते कसं खायचं आहे तुम्हाला. सुरुवातीला तुम्हाला गोड पदार्थांनी त्याची सुरुवात करायची असते, जसं की थोडंसं पुरण खायचं किंवा चमचाभर अशी खीर खायची, त्याने सुरुवात करायची. त्यानंतर पिवळं धमक वरण आणि भात, त्यावर असं साजूक चमचाभर तूप घालायचं आणि ते खायचं. त्याच्यानंतर मग तुम्हाला पोळी आणि भाजीसाठी तुम्ही सुरुवात करू शकता. मध्ये तुम्हाला तोंडी लावणीला असा पापड आहे, काही कुरड्या आहेत, चटण्या आहेत, कोशिंबीर आहे आणि शिवाय वडे आहे. असे कुरकुरीत तुम्हाला मध्ये मध्ये खात जायचे. पोळी भाजीसोबत तुम्ही मध्ये मध्ये ताकही घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्हाला हळूहळू ताट संपवायचं असतं. आणि शेवटी मग तुम्हाला गोड पदार्थ खाऊन सहसा संपवतात आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला जो पांढरा भात तुमच्या ताटात असतो त्यात तुम्ही आमटी किंवा दही घालून ते खायचा आणि दोन तीन घासामध्ये तो भात कालवायचा असतो आणि तो संपवायचा असतो.
तर श्रोते, आता तुम्हाला वाटत असेल की असं सगळं भरलेलं ताट असताना आता मला काही बघायचं नाही आहे, मला आता सगळं ते लवकर लवकर संपवायचं आहे, असं जर वाटत असेल तसंही केलं तरी चालेल, हरकत नाही. तर ही अशी आपली पारंपरिक पद्धत आहे आणि असं आपलं हे ताट असतं. ही अशी थोडीशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर श्रोते हो, थाळीतील पदार्थापैकी मसाले भात आहे, भरली वांगी आहे, खमंग काकडी आहे, अळूचे फदफदे आहेत, चिंच गुळाची आमटी आहे. हे असे खास महाराष्ट्रातले पारंपरिक पदार्थ आहे. रोजच्या जेवणात हे पदार्थ केले जातात असं नसून खास समारंभाच्या वेळी मात्र आवर्जून हे पदार्थ केले जातात. तर श्रोते हो, आपल्या रोजच्या जेवणात मात्र पोळी, भाजी आणि ताक, आंबट, गोड, तिखट आणि सुकं किंवा थोडंसं तळलेलं सहसा आता बरेचदा आपण टाळतो, पण एखादं भाजकं पापड या सगळ्या गोष्टी आपल्या जेवणात असायला हवा. आणि सोबत कोशिंबीर आणि भरपूर प्रमाणात सलाद याची आता आपल्याला सध्या खूप गरज आहे आणि वेळेनुसार किंवा काळानुसार यात बदल करणंही आवश्यक आहे असं मला वाटतं. तर श्रोते हो, अशी ही आपली संस्कृती असून ही जी महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती आहे ती संस्कृती त्या त्या भागातल्या माणसांमध्ये आता ही इतकी रुजली आहे की जेव्हा तो प्रदेश सोडून आपण जेव्हा कुठेही बाहेर जातो ना, तेव्हा आपल्याला ती हवी हवीशीच वाटते आणि आपण ती च चव ती शोधतच असतो. जसं की तो पदार्थ तयार करण्यासाठी ज्या गोष्टींची गरज असते किंवा ज्या वस्तू हव्या असतात किंवा त्या वस्तूंद्वारे तो पदार्थ तयार केला जातो, त्या वस्तूंची सुद्धा आपल्याला कधीकधी आठवण होत असते. जसं की पाट्या वरवंट्यावरचं वाटण, उखळीतले मसाले, खापरावरच्या पोळ्या यांचा आस्वाद देखील एक वेगळाच येतो जेव्हा या वस्तूंवर तो पदार्थ तयार केला जातो, हे आपण जाणतोच. लसणाचा ठेचा आहे, कढीपत्त्याचा अर्क आहे, चटणी आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी आहेत. या सगळ्या गोष्टींना जेव्हा आपण फार पूर्वी आपण खाल्लेल्या असतात तर त्या परत आपल्याला कुठे भेटतात का याच्यातसुद्धा आपण शोधात असतो. आणि आता तर सगळीकडे या उपलब्ध आहेत आणि अशा पद्धतीचा जेवणाचासुद्धा आता आपण सगळीकडे आनंद घेऊ शकतो. तर श्रोते हो, आपल्या रोजच्या आहारात म्हणा किंवा घरातल्या प्रत्येक ताटामध्ये आज भाकरी, पोळी, वरण, आमटी, भात आणि चटण्या म्हणा किंवा कोशिंबिरी, दही, ताक, लोणचं, पापड या ही सगळी पदार्थ आलटून पालटून तर होतच असतात, है ना. तर श्रोते हो, आता आपण खाद्यसंस्कृतीबद्दल बोलत होतो, चर्चा करत होतो. तर विदर्भातले जेव्हा आपण वेगवेगळ्या शहरांची माहिती घेतो तेव्हा त्या त्या शहराला आपण त्यांच्या खाद्यपदार्थासोबत ओळखत असतो. जसं की विदर्भातलं सावजी मसाला आहे, तर्री पोहे आहे, कोकणातली घावन चटणी आहे, निखरा निखाऱ्यावरचे भाजलेले सुके मासे आहे, ओल्या काजूची भाजी आहे, माशाचं कालवण आहे, तो आमसुलाचा आंबटपणा आणि गोड खोबऱ्याची जी चव, कोल्हापूरचा तो तांबडा पांढरा रस्सा, कोल्हापुरी मिसळ, मुंबईचं स्ट्रीट फूड, याशिवाय खानदेशातील वांग्याचं भरीत, शेवभाजी आणि निखारात भाजलेला बट्ट्या आणि आवर्जून आपल्याकडे केल्या जाणाऱ्या पुरणपोळ्या, श्रीखंड ही अशी पक्वान्न इतकी आपल्या आवडीची आहेत. आणि ही जी सगळी पदार्थ आहे याचा गोड, आंबट, मसालेदार, तिखट असा जो चवीचा हा नाजूक समतोल पिढ्यानपिढ्या चालत आलेला आपल्या खाद्यसंस्कृतीत जपला गेलेला आहे. महाराष्ट्राच्या अशा अतिशय समृद्ध खाद्यसंस्कृतीची सगळ्या जगाला आता भुरळ पडलेली आहे, तर त्यात काही नवल नाही आहे. तर श्रोते हो, जगभरातील खाद्यप्रेमींना आकर्षित करून महाराष्ट्रीय खाद्यसंस्कृती भौगोलिक सीमा ओलांडून आता ती प्रवास करते आहे. जागतिकीकरण, वाढता प्रवास आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय खाद्यपदार्थाची ही वाढती लोकप्रियता यामुळे आता जगभरात महाराष्ट्रातील अनेक पदार्थ पोहोचण्यास सुद्धा आता मदत झालेली आहे. तर श्रोते हो, असं हे संपूर्ण पदार्थांनी सजलेलं भरलेलं ताट प्रत्येकांकडे असावं आणि प्रत्येकांना असं मिळावं असंच वाटतं. तर श्रोते हो, आत्ताच आपण महाराष्ट्रीय पदार्थाचा असा हा जागतिक प्रवास बघितला किंवा पारंपरिक पदार्थाची माहिती जाणून घेतली. तुम्हालाही खूप आवडलं असेल असं मला वाटतं. तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कळवाच, पण मी यापूर्वीही तुम्हाला सांगितलं होतं की एका कार्यक्रमात आपली ही खाद्यसंस्कृती, ही पारंपरिक पदार्थांबद्दलची माहिती पूर्ण होणं शक्यच नाही, कारण भरपूर वेगवेगळे पदार्थ आहे आणि आता त्यातसुद्धा बरेच बदल होत चाललेले आहेत. तर श्रोते हो, भेटूयात मग अशाच वेगवेगळ्या कार्यक्रमात लवकरच. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, आपली काळजी घ्या. Take care, bye bye.